मावळ पूल दुर्घटनेनंतर राज्यातील सर्व जुन्या पुलांचं Structural Audit करण्याचे आदेश देण्यात आले. साताऱ्यात सुद्धा अनेक वर्ष जुने ब्रिटिशकालीन धोकादायक पूल अजून सुद्धा वापरात आहेत. या पुलांवर झाडी वाढली आहेत. अनेक ठिकाणी पुलांना भेगा देखील पडल्या आहेत. मात्र असं असताना सुद्धा राज्य सरकार याकडे कानाडोळा करताय. साताऱ्यात माहुली, वाढे आणि आरळे पूल या ठिकाणी हे पूल आहेत. तर साताऱ्यातल्या या पुलांच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
साताऱ्यात अनेक पूल जे ब्रिटिशकालीन आहेत आणि तेव्हापासून अजून देखील हे वापरत आहेत. खरं तर या पुलांकडे लक्ष देण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. मी आता आहे सुरूर जो राज्य महामार्ग आहे त्याच्यावर असणाऱ्या ह्या पुलाच्या ठिकाणी, वाडे गावाच्या जवळ असणारा हा पूल आहे. वेण्णा नदीवरचा हा मोठा पूल आहे. मात्र 150 वर्ष हा जुना पूल असून देखील याकडे खरं तर अद्यापपर्यंत दुर्लक्ष आहे. या ठिकाणी खरं तर पर्यायी दुसरा पूल उभं राहणं गरजेचं होतं असं ग्रामस्थांकडून अनेक वेळा सांगण्यात आलं, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलंय. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी झाडी वाढलेली आहे, अनेक ठिकाणी भिंतीला तडे सुद्धा गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अनेक वेळा फक्त डागडुजी या रस्त्याची किंवा या पुलाची केली जाते. असे पूल अनेक आहेत जे ब्रिटिशकालीन आहेत. साताऱ्यामध्ये माहुली येथील पूल देखील 110 वर्ष जुना पूल आहे. त्याचबरोबर हा वाड्याचा पूल आणि त्याचबरोबर वरडूत आरळे म्हणून जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सुद्धा 150 1.75 वर्ष जुना पूल आहे. असे अनेक पूल जे वापरात आहेत अजून देखील, खरं तर याकडं प्रशासनानं लक्ष देण्याची गरज होती. या ठिकाणी नवीन पूल उभे राहिले पाहिजे होते. अनेक वेळा मोठमोठे या पुलाला भगदाड पडले आहेत, खड्डे पडलेले आहेत. असं असताना फक्त डागडुजी केली जाते. खरं तर पर्यायी पूल उभं करण्याची मागणी आता ग्रामस्थांकडून या ठिकाणी होताना पाहायला मिळतीये. तुषार तपासे, झी मीडिया, वाडे, सातारा.
Zee 24 Taas.